रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या वैकुंठगमन सोहळ्यानिमित्ताने, म्हणजेच शास्त्रीय भाषेत बोलायचं झालं तर त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवाच्या अमृत महोत्सव वैकुंठ गमनाचा, त्या निमित्तानं चालू असलेली आपली ही चिंतन सेवा तुकोबारायांच्या चरित्राच्या कथेचं आपण त्या ठिकाणी वर्णन करतो आहोत, कथा भाग आपण बघतो आहोत. आजचा हा चौथा भाग श्री तुकोबाराय चरित्र भाग चार. मागील तीन भागामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण चिंतन करत असताना तुकोबारायांचे पूर्वज, तुकोबांचा अवतार, तुकोबांचा जन्म, तुकोबांची संसारा व्यवसाय, संसार करत असताना प्रतिकूलता, अनुकूलता, भगवंताचं नामाचा लागलेला लळा आणि हे सर्व करत असताना भामचंद्र डोंगरावर भगवंताने दिलेलं दर्शन, भंडाऱ्यावर जाणं, भंडाऱ्यावरून पुन्हा आणखी खाली येत राहणं, भजनाला जात राहणं इकडे. आणि मागच्या भागामध्ये आपण जी कथा बघितली, मला असं वाटते शेवटची कथा बघताना आपण ती कंस पाखरांनी जी पूर्ण खाल्ली त्याची कथा बघितली होती नाही का. आणि त्याचा विचार करत असताना ते कुठलं गाव, ते कंचा मावळ का काय सगळे गाव होतं ना, ते करंजा मावळ्या गावामध्ये रखवालदारी करत असताना, रखवाली करत असताना तुकोबारायांनी सर्व पाखरांनी आपले कंस खाल्ले आणि त्या ठिकाणी काही उत्पन्न त्या शेतकऱ्याला झालं नाही. परिणाम काय झाला ती कथा आपण बघितली की अद्भुत असं पीक त्या शेतकऱ्याला झालं. त्या पिकातलं दोन खंड्या होणारं पीक सतरा खंड्या झालं आणि मग पंधरा खंड्या पीक गावाच्या पंचायतीनं ठरवलं ते महादजी महादजी पंतांकडे द्यायचं. महादजी पंतां पंतांकडे ते पीक पंधरा खंड्या पीक ठेवलं, कारण तुकोबांनी ते घेतलं नाही. इथपर्यंतची कथा आपण बघितली. पुढे असं झालं महाराज, तुकोबाराय भंडाऱ्यावर जात होते, भंडाऱ्यावरून भजन करून यायचे, रात्री कीर्तन करायचे, सकाळी काकळा करायचे आणि ज्या मंदिरात हे सर्व करायचे ते मंदिर थोडंसं जर्जर झालं, जीर्ण झालं, नादुरुस्त झालं, पडायला आलं. मग तुकोबांच्या मनात आलं या देवालयाचं काम केलं पाहिजे, याचा जीर्णोद्धार केला पाहिजे. मग तुकोबांनी सुरुवात केली, सांगितलं की हे मंदिर आपण बांधूयात. मग काही लोक समोर आलीत. मग तुकोबाराय स्वतः आपले खोदायला लागले, माती घ्यायला लागले, त्या ठिकाणी कुदळ घ्यायला लागले, पावडं घ्यायला लागले, काम सुरू झालं. आणि मग भगवान पांडुरंग परमात्मा त्या महादजीच्या महादजीच्या स्वप्नात गेले आणि इतरांच्याही स्वप्नात गेले आणि सांगितलं, का रे ते पंधरा खंड्या ज्वारी तुमच्या घरात आहे, ती तुमची आहे का? म्हणजे नाही. मग कोणाची आहे? तुकोबांच्या भक्तीला पाहून मी ते अद्भुत चमत्कार घडवला. ती पंधरा खंड्या ज्वारी काढा आणि मंदिराचं काम करा की. <laughs> आणि मग महादजीनं स्वप्नातला दृष्टांत सांगितला. त्या काळीत कसं होतं महाराज, धान्य देऊन काम करायचे, असे पैसे नव्हते ना. कुठला काम केलं की त्याचा मोबदला धान्य रूपाने द्यायचा. आणि मग मंदिराचं काम सुरू झालं, पूर्ण काम पूर्णत्वास झालं, पंधरा खंड्या धान्य त्या ठिकाणी वाटलं गेलं आणि त्या बदल्यात कामही झालं. आणि मग आता वास्तू करायचं, उद्यापन करायचं. तुकोबारायांनी बोलून दाखवलं, अरे आपल्याला मंदिराची वास्तुपूजा करावी लागेल की नाही, उद्यापन करावं लागेल, वास्तू करावं लागेल ना. मग वास्तूची तारीख ठरली. मग गावकऱ्यांनी कोणी कणिक आणली, कोणी तांदूळ आणले, कोणी तूप आणलं, कोणी दूध आणलं, स्वयंपाक झाला, वास्तुपूजा झाली. तुकोबारायांना आनंद झाला महाराज. तुकोबाराय भजनामध्ये दंग व्हायचे, दिवसभर भजन करायचे, सकाळच्या काकड्यापासून भजन चालायचं. मग भंडाऱ्यावर जायचे, पुन्हा रात्री यायचे, अर्ध्या रात्री तिथं पुन्हा कीर्तन करायचे. दोन दोन प्रहार कीर्तन चालायचं, बारा वाजून जायचे, सर्व लोक उठून जायचे, पण तुकोबांचं कीर्तन चालूच राहायचं. एकटेच कीर्तन करायचे, कारण तुकोबांचं कीर्तन हे लोकांसाठी नाही, स्वतःसाठी होतं. जगोद्धाराचा भाव जरी त्यात असला तरी स्वकल्याणाचाही भाव त्या ठिकाणी होता. स्वतःच्या शांतीसाठी, स्वतःच्या प्रसन्नतेसाठी, स्वतःच्या कल्याणासाठी, स्वतःच्या उद्धारासाठी आणि भगवंताच्या वरती असलेल्या प्रेमासाठी कीर्तन होतं. आणि म्हणून तुकोबाराय कोणी नसलं तरी कीर्तन करायचे. आणि मग दिवसभर भंडाऱ्यावर जायचं, भंडाऱ्यावर भजन करायचं, रात्रीची मग झोप यायची बारा वाजल्यानंतर. तुकोबांनी महाराज शेंडी घेतली आणि वर बांधून ठेवली का मला जर डुलकी आली तर केस त्या ठिकाणी आपटल्या जातील आणि मला जाग येईल आणि देवाच्या भजनामध्ये व्यत्यय येणार नाही. काय कल्पना करवल्या जात नाही हो कधी कधी. अशा प्रकारे भगवंताच्या भक्तीमध्ये रंगलेले, गुंगलेले, रत झालेले तुकोबाराय. तुकोबांचं भजन चालू होतं. आता लोकसुद्धा भजनाला यायला लागले. तुकोबाराय भंडाऱ्यावरती जायला लागले. दुपारचे तुकोबाराय भंडाऱ्यावरती जायचे आणि आमच्या जिजामाता आईसाहेब तुकोबारायांसाठी भाकरी घेऊन जायची महाराज. पतिव्रता होत्या हो, कर्कशा जरी असल्या तुकोबांना बोलत होत्या, कारण संसाराचं वाटोळं झालं होतं महाराज. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती आणि तुकोबांच्या या अशा वागण्यामुळं सब सब सबंध संसाराचा भार जिजाबाई सोसत होत्या. पण आपला पती जेवल्याशिवाय, आपला नवरा जेवल्याशिवाय, तुकोबा जेवल्याशिवाय जिजाऊ जेवत नव्हत्या.
तुकोबा भंडाऱ्यावर जाऊन बसायचे. आपल्याला माहित आहे देहूच्या देऊळवाड्यापासून म्हणजे तुकोबारायांच्या मंदिरापासून भंडारा डोंगर किती आहे. आणि आतासारखे रस्ते होते का? गाड्या घोड्या होत्या का? अहो पायवाटीने त्या ठिकाणी आमच्या जिजाऊ माय आईसाहेब जायच्या. शिदुरी घेऊन, डबा घेऊन, टोपलीत आपली भाकरी घ्यायची आणि भोपळ्याच्या यामध्ये पाणी घ्यायचं आणि डोंगर चढत जायच्या. नित्याचा क्रम झाला महाराज. तुकोबांनी जेवल्याशिवाय जिजाऊ जेवत नव्हत्या. असंच एक दिवस जिजाऊ गेल्यात, भंडाऱ्याजवळती गेल्या. भंडाऱ्याजवळती गेल्यानंतर भंडारा डोंगर चढायला लागल्यात. उष्ण काळ होता, उन्हाळ्याचे दिवस होते महाराज. चढता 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 जिजाऊच्या पायामध्ये काटा रुतला आणि तो करवंदीचा काटा होता. एवढा काटा रुतला, एवढा काटा रुतला, मोठाच्या मोठा काटा पायामध्ये रुतला. पायात चप्पल नव्हत्या, वाहना नव्हत्या महाराज. जिजाऊ धाडकन मोर्चा येऊन खाली पडल्या आणि खाली पडतात काटा पायात रुतला आणि रक्त व्हायला लागलं महाराज. जिजाऊने जोरात किंचाळी केली, अरे बापरे, काय माझा हा मेलापती वर जाऊन बसतो आणि मला एवढा त्रास होतो. ओरडायला लागल्या, संताप यायला लागला की काय आहे, आणि देवाला शिव्या द्यायला लागल्या. कोण्या देवाला? काळ्याला, म्हणजे विठोबाला. या विठ्याने माझ्या नवऱ्याला बिघडवलं, स्वतःचा छंद लावून घेतला, माझ्या संसाराचं वाटोळं केलं, मला त्रास होतो, ह्या विठ्यामुळं त्रास होतो, या विठोबामुळं त्रास होतो. संताप व्यक्त करायला लागल्या. पण काही केल्या काटा काढायचा कसा महाराज? विव्हळत होत्या. इकडे जेवणाची दुपारची वेळ झाली. पोसितो जगास एकलाची असलेल्या पांडुरंग परमात्म्याला काळजी वाटायला लागली. तुकोबाच्या जेवणाची वेळ झाली आणि भाकरी तर इथेच आहे, काय करायचं, माझा भक्त उपाशी राहील. त्याही पेक्षा माझ्या जिजाऊ, हे बघा, जिजाऊ विठोबाची भक्ती करत नव्हत्या, पण तुकोबांची भक्ती करायच्या ना. तुकोबांच्या पत्नी होत्या, पतिव्रता होत्या महाराज. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, असं एक प्रमाण आहे. जिजाऊ महाराज, जिजाऊंना त्या ठिकाणी काटा रुतला. देवाला असं वाटलं आता जिजाऊचा काटा काढायचा कसा? जिजाऊ जर वर पोचली नाही तर जिजाऊ माझ्या नावाने बोंब मारतीच आहे. हे बघा, देवाला शिव्या दिल्या तरी देवाचं नामस्मरणच केलं जिजाऊने, नाही का? आणि मग भगवान तिथे प्रगट झाले, गुराख्याचं रूप घेतलं आणि विचारतात, काय झालं आई, काय झालं तुम्हाला? म्हणे काटा रुतला. अरे कसा काय रुतला, बघू बघू बघू. आणि मग काटा काढायला भगवान जिजाऊच्या जवळ बसले. बघू द्या पाय, मी काढतो काठा काटा. जिजाऊ म्हणतात, तुला येईल का काटा काढता बेटा, हा खूप आतमध्ये गेला रे.
हा जगाचा मायबाप, त्रैलोक्याचा नायक, सर्वांचा पोषिता, सर्वांचा अहो जेणे हे विश्व निर्मिले असा हा भगवान. आणि जिजाऊ म्हणतात तुला काढता येईल का काटा? देव म्हणतो जिजाऊ अगं मी भल्या भल्यांचा काटा काढला, काय सांगू तुला. देवाने मनात म्हटलं असावं, कारण जोरात म्हटलं तर जिजाऊ ओळखेल ना हा देव आहे विठोबा आहे म्हणून. आणि मग देव म्हणायला लागला, जिजाऊ मी मोठ्या मोठ्यांचा काटा काढला, रावणाचा काटा काढला, कंसाचा काटा काढला, हिरण्यकश्यपूचा काटा काढला, आणि हा करवंदाचा बाबळीचा काटा काढणं मला काय कठीण आहे महाराज. असं आहे, जिजाऊचा पाय देवाने आपल्या हाती घेतला महाराज. काय अधिकार असेल जिजाऊचा. आणि काटा काढायला भगवान गेले असं म्हणतात. आता तो काटा काढताना बोटाने असं थुंकी घेऊन तिथे लावतात. आमच्या खेड्यात आता लहानपणी काटे उठायचे, आम्ही करायचो काटा काढताना हे सर्व प्रकार. देवाने आपल्या थुंकी घेतली, जिजाऊच्या पायाला लावली. महाराज कशासाठी लावली असावी? देवाला काही तसं शक्य नव्हतं काटा काढणं. अहो माझ्या भक्ताच्या भक्ताच्या पायाची माती माझ्या मुखात जावी आणि मी पावन व्हावं हे देवाला वाटावं महाराज. पवित्राणाम पवित्र मंगलानांच्या मंगल असलेला पवित्र देव तो सुद्धा भगवंताच्या भक्ती करणाऱ्या भक्ताच्या भक्ताच्या पायाची रज इच्छा करतो. संतांच्या चरणाच्या रजीचं, संतांच्या चरणाची माती कपाळाला लागावी यासाठी देव त्या ठिकाणी प्रयत्न करतो महाराज. धावत चालती मागे मागे देव इच्छी रज चरणाची माती. प्रमाण तुम्हाला माहिती आहे. देव इच्छी रज चरणाची माती धावत चालती मागे मागे. भक्ताच्या पायाची चरणाची रज म्हणजे माती लागावी, मुखाला लागावी. देवानी काटा काढला महाराज आणि हात फिरवला जिजाऊच्या पायावरून. पूर्ववत त्या ठिकाणी सर्व व्रण खून व रक्त वगैरे सर्व बंद झालं. आणि जिजाऊ म्हणतात, का रे बाबा कोण रे तू गुराखी? म्हणे कृष्णासारखाच दिसतो रे माझ्या. <laughs> आता देव म्हणतो, जिजाऊ मनात म्हणतो मी कृष्णच आहे ना. देवाने रूप दाखवण्याचा प्रयत्न केला विठोबाचं. जिजाऊ म्हणतात अरे हा विठोबा मी बघणार नाही याला, हा माझा दुश्मन आहे, हा माझा शत्रू आहे, हा माझा वैरी आहे, याने माझ्या नवऱ्याला नादी लावलं, मी याचं तोंड बघणार नाही. जिजाऊने दुसरीकडे तोंड केलं, तिकडे ही तीच मूर्ती दिसते. जिजाऊ म्हणतात छळतो का रे मला, कोण आहेस तू? म्हणे नाही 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 तुम्हाला भ्रम झाला, मी गुराखीच आहे. बरं बरं, काय नाव तुझं? म्हणे माझं नाव विठोबा. जिजाऊ म्हणतात अरे तुझंही नाव विठोबा, तो पंढरपूरचा काळा विठोबास, त्याचंही माझा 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 पती तुकोबाराय आहे, त्याचंच भजन करतात, त्यांनीच माझा संसाराची वाट लावली रे.
<laughs> गुराखी विठोबा म्हणतो, असू द्या आईसाहेब, असू द्या, काय झालं आता, आता कुठे जायचंय तुम्हाला? म्हणे नाही, माझा नवरा वर बसलाय, त्याला घेऊन हे जेवण घेऊन जायचं. ठीक आहे ठीक आहे, चला मी तुम्हाला घेऊन जातो. तोही सोबत गेला. तुकोबाराय आपले भजन करत होते, डोळे लावले होते. डोळे उघडतात तर तुकोबा बघतात जिजाऊच्या सोबत आवलीच्या सोबत येणारा गुराखी म्हणजे चतुर्भुज पांडुरंग परमात्मा आहे महाराज. आणि मग तुकोबांना एकदम आनंद झाला. तुकोबा म्हणतात, अरे हे काय झालं, पूर्व आणि पश्चिम एकत्र कसं आलं, जिजाऊ आणि देव एकत्र कसे, यांची युती झाली तरी कधी? कारण दोघेही एकमेकाचे शत्रू. जिजाऊ तर प्रत्येक भाषणातून यांना शिव्याच घालतात म्हणे, <laughs> नाही का? प्रत्येक भाषणातून यांच्यावर टीका, प्रत्येक भाषणातून शिव्या, याचं उन दुन काढतात. तो भगवान पांडुरंग परमात्मा जिजाऊच्या समवेत येताना बघून तुकोबारायाला अतीव आनंद झाला. आणि तुकोबाराय म्हणून मनातून त्या ठिकाणी आनंदी झाले की जिजाऊला तुकोबा जिजाऊला भगवंताचं दर्शन झालं, भगवंत जिजाऊला आता आवडायला लागले वाटते, म्हणून तुकोबांना आनंद झाला. तुकोबा देवाच्या चरणावरती लोळण घालायला गेले. जिजाऊ म्हणतात, का हो काय झालं तुम्हाला? म्हणे जिजे तुला दिसत नाही का, अगं हा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. जिजाऊ म्हणतो, हा हा मेला, याने माझा काटा काढला का? या मेल्याला कोणी बोलावलं तर मी तर बोलावलं नाही, तरी आला. पांडुरंग परमात्मा जिजाऊच्या ह्या शिव्या सुद्धा त्याला गोड वाटतात महाराज. आपल्याला माहिती आहे जनाबाईच्या ह्याने शिव्या फुलं समजून घेतल्या, जिजाऊच्या सुद्धा शिव्या तो फुलं समजून पूजा समजतो स्वतःची महाराज. आणि झालं, पांडुरंग परमात्मा म्हणतो, जिजाबाई आता आम्हालाही भूक लागली. तुकोबा म्हणतात, जिजे आपलं भाग्य आहे ग, देवाला वाढून दे. जिजाऊनी तोंड वाकड केलं, कारण भाकरी एकच होती. माझ्या नवऱ्यासाठी मी भाकरी आणली, तेही याच्या याला जर दिली तर माझा नवरा काय जेवेल. पण तरीही तुकोबारायांनी म्हटलं, नाही नाही यांना जेवायला घाल. जिजाऊंनी एक भाकरी घेतली, ठेचा घेतला, भगवंताच्या समोर ठेवला. अहो विश्वाला पोसणारा, विश्वाला जेवू घालणारा, विश्वाचा निर्मिता, विश्वाचा पोषिता, विश्वाचा पोशिंदा असलेला देव ते भाकरी खाण्यासाठी लखलख करत होता महाराज. देवाने सर्व भाकरी खाल्ली आणि नंतर सांगतो की तुकोबांना दे की वाढून. जिजाऊ लाजल्या बघा, कारण टोपलीत एकच भाकरी होती, तेही देवाने खाल्ली खाल्ली. देव म्हणतात, नाही नाही जिजाऊ बघ त्या त्या कपड्याच्या खाली बघ. बघतात तर टोपली भाकरीने भरलेली, पंचपक्वान्नाने भरलेली. नंतर तुकोबाराय ही जेवले, जिजाऊही जेवल्या. कथा इथंच संपली असं नाही महाराज. भगवंताला जिजाऊची त्या ठिकाणी कीव आली की किती पतिव्रतेला किती हा त्रास आहे. तुकोबांसाठी ही एवढा भंडारा डोंगर चढून महाराज वर येते आणि तुकोबा जेवल्याशिवाय जेवत नाही. देवाने तुकोबांना सांगितलं, हितगुज केलं, तुकोबा अहो मी तुम्हाला प्रसन्न होऊन इथे आलो.
अहो तुम्ही इथे कशाला येता, मी तर सर्वत्र आहे ना, खालीच आपल्या देवळातच भजन करत जा, जिजाऊला त्रास होतो महाराज. एवढं वर यायचं, चढत डोंगर यायचा आणि तुमच्यासाठी भाकरी आणायची, त्यापेक्षा उद्यापासून तुम्ही देहू मुक्कामीच भजन करा. देवाने दिलेल्या आज्ञेचा तुकोबांनी स्वीकार केला आणि जिजाऊचा त्रास कमी व्हावा म्हणून देवाला काळजी, देवाने तुकोबांना त्या ठिकाणी ते भाग पाडलं. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून तुकोबाराय देहूमध्ये थांबायला लागले आणि मंदिरात भजन करायला लागले, कीर्तन करायला लागले. आता तुकोबांची कीर्ती थोडी पसरायला लागली महाराज. तुकोबांच्या सोबत देव जेवलेत, तुकोबांना देवानी दर्शन दिलं. तुकोबांचा चमत्कार म्हणजे ती कंस पाखराने खाल्लेल्या कणसा शेतामध्ये मोठं पीक झालं. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ह्या वाढत गेल्या. ह्या चमत्काराची कीर्ती पसरत गेली आणि तुकोबांनी चमत्कार स्वतःहून कधीच केला नाही आणि लोकांना चमत्काराचं आमिषही दाखवलं नाही. आणखी छोटे मोठे बरेच चमत्कार आहे महाराज, काय सांगायचं. तुकोबाराय ते एका ब्राह्मण ब्राह्मणबाई बाजाराला निघाली तेल आणायला. तुकोबा म्हणतात, आईसाहेब तुम्ही थकलेल्या दिसतात, म्हाताऱ्यात माझ्या पाटकुळीवर बसा, मी तुम्हाला घेऊन जातो बाजारात. ती बोलली, बेटा मला कशाला घेऊन जातो, मग मला तेलच आणून दे. नळकांड दिलं. नळकांड म्हणजे तेल, जसं आता बॉटल आहेत तसे नळकांडे होते. तुकोबाराय बाजारात गेले, तेल आणून दिलं. तेल आणल्यानंतर त्या बाईच्या घरचं एक आठवडा झाला, दोन आठवडा झाला, एक महिना झाला, तेल संपतच नव्हतं. वार्ता देहूत पसरली. मग अनेकांनी तुकोबारायांना सांगायचं, आमच्यासाठी तेल घेऊन या. छोटे मोठे चमत्कार खूप आहेत महाराज, आपल्याला चमत्कारामध्ये जायचं नाही. पण तुकोबारायांनी हरिभजनामध्ये एवढे तुकोबाराय त्या ठिकाणी तल्लीन व्हायचे आणि मग इतरांनाही त्या मार्गाला लावायचे. बाजूचा मंबाजी नावाचा ब्राह्मण सुद्धा त्या कीर्तनात येऊन बसायचा, पण द्वेषाने येऊन बसायचा. मी ब्राह्मण आहे, हा कोणीतरी कुणबी आहे आणि हा शास्त्र वेदाचं वचन मराठीमध्ये प्राकृतमध्ये सांगतो. माझ्याकडे येणारा भक्तांचा लोंढा आता कमी होत चालला आणि तुकोबांकडे लोक चालले, कारण तुकोबाची मधुरवाणी महाराज आणि हरिभजनानं कीर्तनामध्ये लोक त्या ठिकाणी लुब्धली नारी लागली समाधी या नायाने लोक रंगून जायचे. हरिभजनी धवळिले जग, तुकोबांनी हरिभजनानं संबंध आसमंत त्या ठिकाणी दुमदुमून टाकावा. मंबाजीकडे लोक कमी यायला लागले, तुकोबांकडे जास्त यायला लागले. मंबाजीला द्वेष वाटायला लागला, पण तरीही कीर्तनात जाऊन बसायचा की हा तुका सांगतो काय.
याच्याजवळ तत्वज्ञान आलं कुठून? वेद आणि शास्त्र यांनी कधी बघितले, कधी सांगतो? तुकोबारायांनी माहिती आहे, भंडारा डोंगरावर जाऊन तुकोबारायांनी काय केलं महाराज? एकनाथी भागवताची एकशे आठ पारायण केले म्हणतात. एकनाथी भागवताचा ठसा तुकोबारायांच्या अभंगावर आपल्याला जागोजागी दिसतो. ज्ञानेश्वरीची पारायण केली, भावार्थ रामायणाची पारायण केली आणि ज्यांनी ज्ञानेश्वरी एकनाथी भागवताचं पारायण केलं त्यात वेद आणि शास्त्राचं वेगळा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे का? नाही ना. म्हणून तुकावदे वेदांतवाणी, तुकोबांची वाणी आहे, वेदांतवाणी आहे महाराज. आणि म्हणून कीर्तनातून वेद शास्त्राचं गुह्य हा तुकोबा सांगतोय, मग आमचं काय होणार ब्राह्मणाचं? म्हणून मंबाजीला चीड यायला लागली. पण रोज कीर्तनात जायचा, उन्हातून काळासाठी जायचा, काहीतरी आपल्याला टिंगल टवाळी करता येईल का, काही चुकते का याचं कुठे म्हणून सांगायला बघायला जायचा. असंच एकदा आता बाहेर गावावरून श्रोतोजन यायला लागला, तुकोबांच्या कीर्तनाची प्रसिद्धी व्हायला लागली, लोक देहूला यायला लागले. दशमीला लोक यायचे, दशमीला थांबायचे, एकादशीला कीर्तन ऐकायचे, द्वादशी शिरापत करून जायचे निघून. अशाच एकदा दशमी एकादशीला बाहेर गावावरून लोक आलेत. लोहगावावरून आले असतील, मावळ प्रांतातून आले असतील, पुणे प्रांतातून काही लोक आले असतील, वाघोलीवरून आले असतील, कारण सर्वत्र तुकोबांची कीर्ती पोचत होती. लोक आलेत, मंदिरामध्ये पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं. तुकोबांच्या त्या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराला प्रदक्षिणा घालायची एकादशीला आणि पुन्हा आपल्या मंदिरात बसायची. इकडे मंबाजीने त्या एकादशीला काय केलं महाराज, देऊरवाडा म्हणजे आता जे तुकोबांचं म्हणजे विठ्ठल मंदिर जे आहे, विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर आहे, त्याच्या पाठीमागे मंबाजी राहायचा आणि मंबाजीने तिथे कुंपण घातलं. कशाचं घातलं? काट्याचं कुंपण घातलं. प्रदक्षिणा मार्गच अडवून टाकला. मंदिराला प्रदक्षिणा घालायची कशी, कारण यांनी तर काट्याचं कुंपण घातलं. लोक विचारायला लागले, का हो हे कसं काय, कोणी केलं, कोणी केलं हे? मंबाजी भडकायला लागला, माझी जागा आहे, मी काही करेल. तुकोबा महाराजांपर्यंत बातमी गेली. तुकोबाराय गेले, मंबाजी बुवांना नमस्कार केला. मंबाजी बुवा, अहो हा प्रदक्षिणा मार्ग आहे ना, देवाला प्रदक्षिणा घालायसाठी थोडी जागा ठेवा, मला काही नको, माझ्यासाठी नाही, प्रदक्षिणेसाठी. पण मंबाजी कुठे ऐकतो महाराज? मंबाजी अंगावरती धावून गेला, काठी उपसली आणि तुकोबाराला एवढं मारलं, एवढं मारलं महाराज, काय सांगावं. तुकोबाराय एका शब्दानं सुद्धा बोलले नाही, राग नाही, द्वेष नाही. काटे रुटले तुकोबांच्या पाठीमध्ये, हातामध्ये, पायामध्ये, खूप मारलं तुकोबारायांना.
तुकोबाराय एका शब्दानं सुद्धा बोलले नाहीत. तुकोबाराय उलट धन्यवाद द्यायला लागले. कोणाला? देवाला. देवा, अरे आज मी पास झालो रे, एवढं होऊन सुद्धा मला क्रोध नाही, राग नाही. माझा क्रोध आणि राग तू घेऊन गेला. घातले बाहेरी काम क्रोध वैरी, क्रोध नावाचा वैर माझा निघून गेला. एवढं होऊनही मला क्रोध नाही, राग नाही. तुकोबा देवाला धन्यवाद देतात. महाराज, संबंध लोक पाहतात की तुकोबांना एवढं मारलं, आता कसं करायचं, काय करायचं. तुकोबा आले, मंदिरात बसले. मंदिरात बसल्यावर तुकोबाराय देवाने, देवालाच काळजी हो भक्ताची. तुकोबारायांचे सर्व काटे देवाने काढले महाराज. तुकोबांचे सर्व काटे देवाने काढले. जिजाबाईंनी बघितलं, जिजाबाईंनी मंबाजीला शिव्या हसडले असतील, काय केलं असेल तो प्रकार आपल्याला माहिती आहे. पण तुकोबारायांनी मात्र एक द्र शब्द काढला नाही. आणि रात्री पुन्हा आणखी एकादशीच्या कीर्तनाला उभे राहिले. कीर्तनाला उभे राहिले. सर्व लोक कीर्तनामध्ये आहेत, पण तुकोबारायाचं मन कीर्तनात लागत नाही. एक प्रहर झाला, मंबाजी दिसत नाही, कारण कुठेतरी बाहेरच मंबाजी कीर्तनाला येऊन बसायचे. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही आता चाल म्हणा, मी मंबाजीकडे जाऊन येतो, कारण मंबाजी महाराज कीर्तनाला आले नाहीत. लोक म्हणतात, अहो महाराज, तुम्हाला त्यांनी एवढं मारलं, एवढं मारलं, तुम्ही त्याच्या घरी जाता. नाही नाही म्हणे, त्यांचे हात दुखले असतील, मारून मारून त्यांचे हात दुखले असतील. तुकोबाराय कीर्तनातून मंबाजीकडे गेले आणि मंबाजीच्या डोक्यावरती, मंबाजीच्या पायावरती डोकं ठेवलं महाराज. आणि म्हणतात, मंबाजी महाराज, हो काय झालं, तुमच्या हाताला लागलं का? मी तेल लावून देऊ का तुम्हाला? तुम्ही कीर्तनात नाही महाराज, तुम्ही असल्याशिवाय मला कीर्तन सुचल कसं? महाराज, काय मनाचा मोठेपणा असावा, काय मनाचा मोठेपणा तुकोबारायांच्या. संत यांना म्हणतात, दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. संत महात्मे कुणाला म्हणावं, ज्यांचा हेत विठ्ठली हेत राहायचं आहे महाराज. पण जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा. या न्यायानं तुकोबाराय मंबाजीजवळ गेले, हात जोडले. काय झालं असेल मंबाजीची अवस्था महाराज? हम्म? काय मारल्याहून मारला झाला हो मंबाजी. मंबाजी म्हणतो, अरे बापरे, काय मी एवढं मारलं आणि हा महापुरुष माझ्या ठिकाणी पाया पडायला येतो. अनेक घटना आहेत महाराज, अनेक घटना आहेत, अनेक ठिकाणी तुकोबारायांनी अशा गोष्टी तुकोबारायांच्या चरित्रामध्ये बघायला मिळतात. मंबाजी महाराज नंतर आले, नंतर मंबाजी महाराज पण भक्त बनल्याची कथा आहे. असं करत असताना महाराज <clears throat> तुकोबांचा पुन्हा आणखी भक्तिरसामध्ये तुकोबाराय त्या ठिकाणी न्हावून निघत होते. आणखी बऱ्याच कथा आहे. तुकोबारायांच्या सासऱ्यांनी म्हणजे आप्पाजी गुळवे पुण्याचे, त्यांनी एक म्हैस दिली तुकोबारायांकडे. कशाला? दूध दही, मुलांना दूध दही मिळावं, तुकोबांना दूध दही मिळावं, ती म्हैस दिली. आणि ती म्हैस महाराज नंतर व्याली. व्याली म्हणजे म्हशीला काय वगारू झालं असेल, रेडू झालं असेल, मग दूध मिळायला लागलं नंतर. आणि मग भर भरपूर दूध मिळायला लागलं. मग आपल्या घरात जिजाऊ माता मुलांना दूध द्यायची, तुकोबांना दूध द्यायची. तुकोबाराय म्हणायचे, जिजे दूध खूप छान आहे ग, मधुर आहे, माझ्या पांडुरंगाला दे ना. मग जिजाऊ म्हणायची, तुझ्या पांडुरंगाला काय दूध कमी आहे का रे? गोकुळात तर दूध पिला, चोरून पिला ना, दूध दही माखन त्या गवळणीच्या घरी जाऊन पिला ना, आताही त्याला पाहिजेच का? तुकोबा म्हणायचे, एक एक लोटा एक तांब्या दूध तरी माझ्या देवाला दे. मग जिजाऊ एक तांब्या दूध द्यायची, तुकोबाराय न्यायचे महाराज, देवाला दूध पाजायचे. जिजाऊ नंतर मग आता हळूहळू म्हशीनं दूध देणं कमी केलं नाही का. मग आता जिजाऊ म्हणाले, आता देणार नाही मी दूध. अरे नाही म्हणे, त्याला देणार नाही, तू मला देऊ नको, मी पण नाही पिणार, माझ्या हिश्श्याचं त्याला दे. जिजाऊ म्हणतात, का रे रोज एक तांब्या तुम्ही दूध नेता, तो खरंच पितो का? तीर्थाला सुद्धा कधी वापस आणत नाही. बरं एक काम करतो, देतो मी दूध, देते मी दूध, पण मीच आज घेऊन जाते दूध, तुम्ही घरी थांबा. जिजाऊ म्हणले ठीक. तुकोबाराय बोलले ठीक आहे, तू घेऊन जा, मला काय माहिती दुधा देवाने दूध पिलं पाहिजे, त्याला दूध मिळालं पाहिजे. जिजाऊ जिजाबाई आवली माता दूध घेऊन गेल्या महाराज. आणि जिजाऊनं साधं दूध नाही नेलं, एक तास दूध उकळलं आणि एवढं गरम दूध खालून फळकं घेतलं, कापड घेतलं आणि मंदिरात गेल्या. पांडुरंग परमात्माजवळ उभ्या राहिल्या, घे दूध पितो का? आता देवाची पंचायत झाली महाराज, दूध पिलं तर प्रॉब्लेम, नाही पिलं तर प्रॉब्लेम. पिलं नाही तर मग आठ महिने तुकोबाराय दूध घेऊन यायचे, ते दूध पिलं कोण असं अशी शंका जिजाऊला येईल. बरं पिलं तर जिजाऊचा भाव नाही, मी भक्तिभावाशिवाय काही पित नाही ना, एवढा प्रभू भाव आहे, कारण भावबळे आकळे हा देव आहे ना. आणि जिजाऊचा तर माझ्यावर भाव नाही, जिजाऊची माझ्यावर भक्ती नाही. मग जिजाऊची जिजाऊचा भाव नाही, जिजाऊची भक्ती नाही, तर मग जिजाऊच्या हातचं दूध मी पिऊ कसं? देवाला पंचायत पडली, देव विचारात पडला, करू काय? बरं पित नाही तर एवढ्या दिवसापासून येणारं दूध मग कोण पिते अशी शंका जिजाऊला येईल ना. देवाने मोठं मन केलं, देव बोलले ठीक आहे, माझ्या तुकोबासाठी मी जिजाऊच्या हातचं दूध पितो. जिजाऊनं विचार केला नाही महाराज, गरम असा दुधाचा लोटा तांब्या भगवंताच्या मुखाला लावला. देवाने एक घोट घेतला, गरम देवाचा घसा महाराज त्या ठिकाणी पोळला.
देवाने गट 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 दूध पिला. जिजाऊ हसायला लागले, अरे मला असं वाटलं की दगडाची मूर्ती आहे, हा तर काळा खरंच विठ्ठल आहे. पण असू दे, खरा जरी असला तरी माझ्या संसाराची खोटी यांनी केली ना, माझ्या तुकोबाला यांनी फसवलं, नादी लावलं. जिजाऊ निघून आल्या आणि तुकोबाला सांगतात, तुकोबा अरे तू दूध पिला तो दगडाचा नाही आहे, खरोखरचा आहे तो. म्हणून तर म्हटलं हा खरोखरचा आहे, तर नादी तू लागला, तुला याने बिघडवलं. तुकोबांना आनंद झाला, जिजाऊच्या हातचं दूध देव बोला. पण तुकोबा म्हणतात, जिजे तू गरम दूध माझ्या देवाला पाजलं ग, त्याचा घसा पोळला. अनेक घटना आहे मला, अनेक चमत्कार आहे, अनेक विषय आहे. तुकोबांचं चरित्र महान आहे, तुकोबांचं चरित्र मोठं आहे. तुकोबांचं चरित्र त्या ठिकाणी म्हणजे मरणीय आहे, चिंतनीय आहे, त्या ठिकाणी वर्णनीय आहे. त्याचं वर्णन करावं, त्याचं चिंतनाचं वर्णन जरी केलं महाराज तरी आपण पावन होऊ, उद्धार होऊ. तुकोबारायांच्या ह्या वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्तानं आपण चालू असलेली आपली चिंतन सेवा आणि त्या निमित्तानं आपण करत असलेलं तुकोबांच्या चरित्राचं कथन, गुणगान हे असंच चालू राहणार आहे. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबू. पुढच्या भागामध्ये आणखी काही कथा तुकोबांच्या चरित्र कथांचं वर्णन करूया. आज इथे थांबून पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा तुकोबांचं भजन करूया. तुकाराम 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 तुकाराम, आ तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.